ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नृत्य क्षेत्रातील व्यक्तींनी फिटनेससाठी आहारावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे, असे मत मानसोपचार सल्लागार जयश्री फडणवीस यांनी नृत्यकला मंदिरतर्फे आयोजित नृत्यांजली कार्यक्रमात व्यक्त केली. नृत्यकला मंदिरतर्फे 29व्या वर्धापन दिनानिमित्त नृत्यांजली हा भरतनाट्यमवर आधारित नृत्याचा कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील निगडी प्राधिकरण येथील मनोहर वाधेकर सभागृह येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून मानसोपचार सल्लागार जयश्री फडणवीस, लायन्स क्लब ऑफ तळेगावचे अध्यक्ष डॉक्टर अनिकेत काळोखे, 183 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले डॉक्टर दीपक हरके उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नृत्यकला मंदिरच्या संस्थापिका जयश्री अडिगे यांनी केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश गुरु नटराज यांना नमन करणारा श्लोक सादर करून करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये पंचमहाभूतांना सादर करणारी पुष्पांजली, अडव, अलारिपू, सरस्वती कौतुकम, जतीस्वरम, वर्णपदम या रचना भरतनाट्यमच्या 6 वर्षाचा अभ्यासक्रम करणाऱ्या विद्यार्थिनींनी सादर केल्या. नुकत्याच झालेल्या रामजन्मभूमी प्राणप्रतिष्ठाला अर्पण करण्याकरिता संस्थेतर्फे मंगलम ही रचना खास श्री रामचंद्र कृपालू भजमन या भजनावर विद्युलता खत्री व संस्कृती मगदूम सोबत संस्थेचे सर्व सिनियर विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. कार्यक्रमात पन्हन तेजश्री आडगे, गायन एन शिवप्रसाद, मृदंग एच व्यंकटरामन, व्हायोलिन अजयचंद्र माऊली यांनी साथसंगत केली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वार्षिक अभ्यासक्रमात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व ओरिसा येथे जाऊन राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या महिला पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी नृत्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळवले होते. या कार्यक्रमात वीणा भोसले या विद्यार्थिनीचा दिल्ली येथील प्रजासत्ताक दिनातील सहभागाबद्दल मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्ना दहिवेलकर यांनी केले व आभार अविनाश अडिगे यांनी मानले. पिंपरी चिंचवड प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री फडणवीस, काउन्सिलिंग सायकॉलॉजिस्ट आहे, सक्सेस कोच आहे. सॉफ्ट स्किल ट्रेनिंग आपण कॉर्पोरेट वर्ल्डला देतो, लीडर्सना ग्रूम करतो, तयार करतो. आणि आजचा हा जो तेजश्री अडिगे यांचा नृत्यकला अकादमीचा जो पुरस्कार समारंभ आहे, त्याच्यासाठी मला आज त्यांनी एक प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलं आणि एक खूप सुंदर आनंद, आज अविस्मरणीय आनंद मी सकाळपासून अनुभवते आहे. कारण नृत्यकला हे प्रत्येकाचं व्यक्तिमत्व कसं घडवत जातात त्याचं एक साक्षात दर्शन, म्हणजे माहिती होतं की नृत्याने तुमचा सर्वांगीण विकास होतो, पण आज अगदी 6-7 वर्षाची लहान आहे तुझी, 7 वर्षापासूनच्या मुलींना बघितलं आणि जाणवलं की खरं म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे.
7 वर्षापासूनच्या.
आज जे आम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये शिकवतो की एक्सप्रेसिव्ह, इमोशनल इंटेलिजन्स किंवा तुमचं IQ आणि EQचा बॅलन्स, बॉडी लँग्वेज, हे सगळं त्या मुली आत्तापासून खूप छान पद्धतीने करतायत. तर ते त्यांनी तसंच कंटिन्यू ठेवलं पाहिजे. आणि कुठल्याही गोष्टीसाठी जे एक डेडिकेशन लागतं, फोकस लागतो, तो या वयातच त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो आहे. टीमवर्क डेव्हलप होतं आहे, अतिशय सुंदर टीमवर्क होतं त्यांच्यामध्ये. तर सगळे हे जे सर्वांगीण विकासाचे गुण आहेत, काही मुलींनी छान कॉम्पेरिंग पण केलं, त्यामुळे कम्युनिकेशन स्किल त्यांच्यामध्ये छान डेव्हलप झालेलं माझ्या लक्षात आलं की एक संपूर्ण व्यक्तिमत्व विकासाचा प्रोग्राम. आणि हे सर्व करत असताना जाणवलं की आपल्याकडे आपण भृगुसंहितेमध्ये पंचकोशावर खूप काम झालेलं आहे यापूर्वी आणि तेच कुठेतरी या नृत्यातनंही पुढे जात आहे. तर हे करत असताना मी सर्व मुलींच्या पालकांना इथे मला अगदी स्त्रीचं प्रभुत्व खूप प्राकर्षाने जाणवलं आणि खूप आनंदही झाला की माझ्या मुली खूप छान प्रगत होत आहेत. तर त्याच्यामध्ये मी की अन्नमय कोशामध्ये आहाराला खूप महत्त्व आहे की कुठेही तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर एक उत्तम आहार घेणं, सात्विक आहार घेणं. मग आपण जसं म्हणतो ना की जसं खातो तसं बोलतो, जसं खाणं तशी वाणी, त्यामुळे त्या पद्धतीने तो उत्तम आहार घेणं, आहारानंतर तुमचा मनोविकास, मग विज्ञान त्यात आलंच, आणि या सर्वाचा तुम्हाला जो एकत्र आनंद मिळणार आहे तो तुमच्या आनंदमय कोशापर्यंत पोचवतो. तर मला असं वाटतं की हे सर्व प्रशिक्षण जे तुम्हाला एका या छताखाली मिळतं आहे ते सगळ्यांनी नक्की घ्या. आणि पुन्हा एकदा तेजश्री मॅडमना मी शुभेच्छा व्यक्त करते की चुकून त्या 100 वर्ष म्हणून गेल्या होत्या, पण कुठेतरी युनिव्हर्स ऐकत असतं, तर त्यासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी तेजश्री अडिगे. नृत्यकला मंदिरचा आज एक 29व्या वर्षाचा सोहळा आम्ही संपन्न केला. या माझ्या सगळ्या विद्यार्थिनींनी, जवळजवळ 60-70 विद्यार्थिनींनी आपली कला प्रस्तुत केली आणि आम्ही हा सातत्याने गेली कित्येक वर्ष नृत्यकला मंदिरतर्फे शास्त्रीय नृत्य प्रशिक्षणाचे वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग घेतो. त्याचे 6 वर्षाचा पूर्ण अभ्यासक्रम शिकवतो. त्याच्या पुढे जाऊन मुली विशारद होतात आणि अशा या अनेक मुली पुढे जाऊन आपलं आपलं विशारद कंप्लीट करतात. त्याचबरोबर अनेक विद्यार्थिनी TV, television आणि पिक्चरच्या माध्यमातूनही लोकांसमोर आमचे झळकलेले आहेत. आणि आज खास करून शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम होता, भरतनाट्यमचा कार्यक्रम होता. माझ्या गुरु डॉक्टर सुचेताताई चाफेकर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे अनेक आम्ही उपक्रम, भरतनाट्यमचे शिबिरं घेतली जातात आणि या मुलींना मार्गदर्शन केलं जातं. आणि ह्याच्यामध्ये ज्या मुलींनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे, वर्षानुवर्ष आम्ही गेली 18 वर्ष भारतीय कॉम्पिटिशन्समध्ये वेगवेगळ्या राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रथम, द्वितीय क्रमांक घेतो, त्या विद्यार्थिनींचा सत्कार केला जातो. आजच्या दिवसाच्या अनुषंगाने आम्ही काही स्कॉलरशिप पण मुलींना प्रदान करण्याचा आज मनोगत व्यक्त केलेला आहे. आणि अनेक मुलींना जेव्हा आम्ही अशा या व्यासपीठावर उतरवतो तेव्हा त्याच पुढे जाऊन राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट आपली कामगिरी बजावतात. आणि हे नृत्यकला मंदिरचं काम अखंड चालू आहे, त्याच्यासाठी अनेक पालकांचे आणि गुरुजनांचे आम्हाला मदत लाभते आणि आम्ही असंच हे कार्य करत राहू याच्यासाठी आशीर्वाद द्या आणि आमचा 30 वर्षाचा कार्यक्रम पुढे पूर्ण होईल आणि आम्ही पुढे जाऊ.
आजचं काय नेमकं किती स्टुडंट होते आणि कुठले नृत्य प्रकार कुठले होते?
पॉज केलं. भरतनाट्यममध्ये आज आम्ही विविध मार्गमच्या रचना केल्या. अलारिपू, जतीस्वरम, कौतुकम आणि शिवकीर्तनम, तिल्लाना, मंगलम अशा विविध रचना केल्या. आणि आज आम्ही खास एक रचना नवीन तयार करून सादर केली, जी म्हणजे राम जन्मभूमी जो आत्ताच नुकताच आपल्या इथे दिल्लीला प्राणप्रतिष्ठा झाली, त्याकरिता आम्ही रामाच्या गाण्यावर आणि श्री रामचंद्र कृपाळू भजमन या भजनावर सांगता केली आणि आम्ही त्या रामाचेही श्रीरामाचेही आशीर्वाद घेतले.
आव्हान काय करणार नवीन नृत्यप्रेमींना अकॅडमी?
नृत्य अकॅडमीला आव्हान करीन की सातत्य जर तुम्ही घेतलं, कष्ट केलेत आणि तुम्ही कायम आपलं जर ध्येय ठेवलं चांगलं नृत्य करायचं आणि कुठलंही नृत्य शिकवताना त्याला भेसळ करू नये, कारण आजकालच्या नृत्यामध्ये आणि टीव्हीवरच्या नृत्यामध्ये शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोककला आणि त्याचबरोबर बॉलिवूड ह्याचं मिश्रण केलं जातं आणि नृत्य केलं जातं. आम्ही ते बघतो की शास्त्रीय नृत्यकला ह्या शास्त्रीय पद्धतीने सादर व्हाव्या, लोककला ह्या लोककलेच्या माध्यमातून सादर व्हावा, हे आमचं ध्येय की नृत्यकला मंदिरनी आम्ही ही पार्श्वभूमी जपली आहे. म्हणूनच पूर्ण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जी काही सादरीकरण केली तिथे आम्हाला यश संपादन झालं.
आपला परिचय.
नमस्कार, मी रत्ना दहिवलकर, निवेदिका, सूत्रसंचालिका. आज नृत्यकला मंदिर आयोजित नृत्यांजली हा गुरु आणि मार्गदर्शिका तेजश्री अडिगे यांच्या संस्थेमार्फत आज या विद्यार्थिनींचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता आणि त्यांचा एक छोटासा कौतुक सोहळासुद्धा इथं करण्यात आला. तर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये भरतनाट्याचे विविध प्रकार सादर केले गेले आणि कौतुक सोहळा झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी तेजस्वीने माझ्यावर टाकली होती आणि आता कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीनं संपन्न झालेला आहे. फक्त एवढंच की भरतनाट्यमच्या माध्यमातून मला आज जाणवलं की इतके प्रकार मी पहिल्यांदाच पाहिले की सर्वांगीण विकास म्हणजे काय, की तुमची संस्कृती, संस्कार यासोबतच तुमचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकाससुद्धा ह्या कलेच्या माध्यमातून होतं, हे आज जाणवलं. ज्या पद्धतीनं मुलींनी आज सादरीकरण केलं त्यातनं, म्हणजे हे जर एक कला राहिली ना तर मला नाही वाटत की वेगळे पुन्हा मुलं मोठी झाल्यानंतर त्यांना व्यक्तिमत्व विकासाच्या वेगळ्या वेगळ्या काही कार्यशाळा लावाव्या लागतील. तर हे बघून खूप छान वाटलं. तर तेजश्री अडिगे आणि त्याच्या नृत्यकला मंदिरला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक हरके. मी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय माउंट आबू यांचा ध्यानधारणा प्रशिक्षक आहे आणि आज या ठिकाणी गुरु आणि सुप्रसिद्ध कोरिओग्राफर तेजश्री अडिके मॅडम यांच्या नृत्यकला अकॅडमी यांनी अतिशय सुंदर असा हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामध्ये मला बोलवल्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो. आणि त्यांनी इतका सुरेख कार्यक्रम केला. याच्या आधी मी त्यांचे बरेच कार्यक्रम पाहिले. खुद्द ड्रीम गर्ल हेमा मालिनी यांनी त्यांच्या नृत्यकलेचा आणि कोरिओग्राफीचा मागच्याच वर्षी गौरव केला होता पुणे फेस्टिवलमध्ये. आणि आज त्यांचा कार्यक्रम पाहून त्यांच्या कार्य आणखी जवळून पाहण्याची संधी मिळाली आणि ते जे कार्य करत आहेत ते खरंच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आणि मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि ते नक्कीच पुढे आणखी प्रगती करतील आणि त्यांचं कार्य सध्याही जगभर चालू आहे, आणखी विस्तार त्याचा करतील, त्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.